तुम्ही कधी विचार केलाय की शाळेत ठेवलेला जो ग्लोब आहे तो स्टँडवरती थोडा वाकडा का असतो? तर पृथ्वीचं एकूण आयुष्य हे चार पूर्णांक सहा अब्ज वर्ष इतकं आहे. निगेल कॅडर नावाच्या एका शास्त्रज्ञाने पृथ्वीचं हे संपूर्ण आयुष्य सेहेचाळीस वर्षाच्या बाईच्या रूपात मांडलंय आणि या बाईचं प्रत्येक वर्ष हे दहा करोड वर्षांच्या बरोबर आहे. ही पृथ्वी ज्यावेळेला साधारण एक ते दीड वर्षाची होती त्यावेळेला थिया नावाचा एक ग्रह पृथ्वीवरती येऊन आदळला आणि त्यावेळेला पृथ्वीचा अक्ष जो आहे तो काही डिग्रीनी कलंडला. ह्याचमुळे आपल्याला जो शाळेत ग्लोब दिसतो तो प्रतिकात्मकरित्या आडवा ठेवलेला असतो आणि ह्याच कलंडलेल्या अक्षामुळे, ज्या अक्षामध्ये पृथ्वी सूर्यासमोर फिरायची, आपल्याकडे भारतामध्ये हिवाळा आणि उन्हाळा हे दोन ऋतू आपल्याला दिसतात. ज्या वेळेला सूर्याची किरणं ही डायरेक्ट पृथ्वीच्या उत्तरार्धात येतात त्यावेळेला भारतामध्ये उन्हाळा असतो, कारण भारत हा उत्तरार्धामध्ये आहे. आणि ज्या वेळेला पृथ्वीवरती सूर्याची किरणं ही दक्षिणार्धामध्ये डायरेक्ट पडतात त्यावेळेला भारतामध्ये हिवाळा असतो. उन्हाळ्यामध्येच पावसाळा येतो, त्यामुळे टेक्निकली आपण हिवाळा आणि उन्हाळा हे दोन ऋतू बघूया आणि उन्हाळ्याचाच एक भाग म्हणजे पावसाळा. आत्ता आपण आहोत अरण्यवाट इकोस्टेच्या जंगलामध्ये आणि ह्या सगळ्याचा, ह्या कलंडलेल्या अक्षाचा आणि सूर्याचा प्रभाव हा सगळीकडे दिसतो. तसंच तो आपल्याकडे कसा दिसतोय ते आज आपण बघूया. अरण्यवाट इकोस्टेचं जे जंगल आहे ते उतारावरती आहे आणि हा जो उतार आहे हा पश्चिमेच्या दिशेने आहे, म्हणजे त्याचा चेहरा जो आहे तो पश्चिमेच्या दिशेने आहे. उत्तर जो आहे तो दक्षिणेकडे असतो, त्यावेळेला दक्षिणेकडून आपल्याकडे सर्वात जास्त तीव्र सूर्यप्रकाश मिळतो. भूमध्यरेखा इक्वेटर हा जो आहे हा आपल्यापासून दक्षिणेकडे आहे. जास्त तीव्र सूर्याच्या किरणांमुळे आपल्याकडे जास्त सूर्य मिळतो आणि त्या ठिकाणी बाष्पीभवन जास्त होऊ शकतं आणि त्यामुळे तिथलं जे व्हेजिटेशन आहे ते इतरांच्या तुलनात्मक जास्त शुष्क पानगळीचं आणि रखरखीत असू शकतं. त्याच्याबरोबर उलट ज्या डोंगरांचा उतार हा उत्तरेकडे असतो, उत्तरेच्या दिशेने असतो, त्याच्यावरती सूर्याचा प्रभाव, त्याची त्याची तीव्रता ही तुलनात्मकरित्या कमी असते आणि त्यामुळे त्या ठिकाणी बाष्पीभवन होण्याचं प्रमाण कमी असतं आणि त्यामुळे त्या ठिकाणी एव्हरग्रीन व्हेजिटेशन, सदाहरित प्रकारची झाडं तयार होण्याची शक्यता जास्त असते. तुम्ही कधी नोटीस केलं असेल की ज्यावेळेला सोलार पॅनल्स लावले जातात, सोलार पॅनलची दिशा थोडी दक्षिणेकडे ठेवतात, कारण परत मी म्हटलं तसं की सर्वात जास्त तीव्र सूर्यप्रकाश हा आपल्याकडे दक्षिणेकडून येतो, कारण भारताला भूमध्यरेखा ही दक्षिणेकडून आहे. आता जंगल कसं होईल ह्याला अनेक फॅक्टर्स जबाबदार असतात. त्या व्हॅलीमध्ये कुठली खाडी आहे का, नदी आहे का, मोठी वॉटर बॉडी आहे का, किंवा त्या व्हॅलीची उंची किती आहे आणि ते पावसाचे ढग थांबवत आहे का, या अनेक फॅक्टर्सवरती जंगलाचं व्हेजिटेशन जे आहे ते ठरत असतं. त्यातलं एक व्हेरिएबल, त्यातलं एक फॅक्टर आज आपण बघितलं. या पूर्ण कन्सेप्टला म्हणतात ॲस्पेक्ट.
आपण ॲस्पेक्ट ही काय कन्सेप्ट आहे हे बघितलं. आता त्याचा परिणाम आपल्या जंगलावरती कसा होतो ते बघूया. आपण आता अरण्यवाट इकोस्टेच्या जंगलात आहोत. या डोंगराचा जो उतार आहे तो पश्चिमेच्या दिशेने आहे आणि ह्या जंगलाला किंवा ह्या डोंगराला दक्षिणेची बाजू ही आहे. आता तुम्ही बघताय की दक्षिणेच्या बाजूलाच या ठिकाणी एक किंजळीचं मोठं झाड आहे आणि ह्या झाडाची सगळी सावली जी आहे ती आपल्यावरती पडते. आत्ता जे ऊन आहे ते सुद्धा दक्षिणेकडून आलेलं आहे. या किंजळीच्याच झाडाखाली हा दगड आहे मोठा आणि या दगडाच्या खाली कोकमाची काही रोपं उगवलेत. आता ही जी रोपं आहेत, काही वर्षांपूर्वी मी बिया कोकमाच्या अशाच फेकलेल्या आणि त्या काही ठिकाणीच उगवून आल्यात. तर ही रोपं इथेच का उगवून आली याचं जर कारण आपण विचार करायचा बघितला तर दक्षिणेकडून सर्वात जास्त तीव्र सूर्यप्रकाश येतो आणि त्यामुळे इथे जे झाड आहे त्याची सावली आपल्याला मिळते, या दगडाची सावली मिळते आणि त्यामुळे हे जे कोकम हे झाड आहे जे सदाहरित आहे आणि सदाहरित झाडांचे जे छोटी रोपं आहेत ती शक्यतो थोड्या सावलीमध्ये येतात. ते शेड लविंग ट्रीज आहेत, पार्शल शेड त्यांना गरजेची असते. त्यामुळे कदाचित हे कोकमाची झाडं ही या दगडाच्या आणि किंजळीच्या झाडाच्या खालीच आलेली असावीत. माझ्या पाठीमागे एक हिल्लॉक आहे आणि हे हिल्लॉक असल्यामुळे ह्याचे तिन्ही ॲस्पेक्ट्स क्लोज आहेत. म्हणजे एकतर पूर्वेकडून ह्याला डोंगर आहे, त्याचबरोबर दक्षिणेच्या बाजूला एक उतार आहे आणि त्याचबरोबर उत्तरेच्या बाजूला एक उतार आहे. आणि इथे ॲस्पेक्ट फक्त ओपन एकाच बाजूने आहे, म्हणजे सूर्याचा प्रभाव जो आहे तो फक्त एकाच बाजूने येऊ शकतो, ती म्हणजे पश्चिमेची बाजू. आणि अशी रचना असल्यामुळे या ठिकाणी सर्वात जास्त सावली तयार होते पूर्ण ह्या जंगलामध्ये आणि त्यामुळे सदाहरित झाडांची संख्या ही जास्त अशा अशा प्रकारच्या हिल्लॉकमध्ये जास्त असते.